नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज बुधवार दिनांक 7 मे 2025 रोजी भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांवर यशस्वी क्षेपणास्त्र हल्ले केले असता या ऐतिहासिक विजयाबद्दल नागपुरातील भाजपा व भाजयुमो पूर्व नागपूर मंडळातर्फे शिवरायांच्या स्मारकापाशी जल्लोष साजरा करण्यात आला. भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांवर क्षेपणास्त्रांद्वारे हल्ले करत मोठं यश मिळवलं असता या धाडसी कारवाईनंतर संपूर्ण देशभरातून लष्कराच्या कार्याचं कौतुक होत आहे. पूर्व नागपूरच्या हिरवीनगर चौकातील स्वप्नलोक बिल्डिंग समोरील शिवस्मारक चरणी भाजपा व भाजयुमोने हा जल्लोष साजरा केला असता यावेळी भारत माता की जय आणि जय हिंदच्या घोषणा देत देशप्रेम प्रकट करण्यात आलं. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती होती भाजपा पूर्व नागपूर अध्यक्ष सेतराम सेलोकर, माजी नगरसेवक बालाभाऊ बोरकर, माजी नगरसेविका मनीषाताई अतकरे, सरिता कावरे, भाजयुमो अध्यक्ष गुड्डूजी पांडे व विविध मंडळांचे अध्यक्ष आणि पदाधिकारी इथे उपस्थित होते. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय लष्कराने दाखवलेली शौर्यगाथा संपूर्ण देशवासियांसाठी अभिमानास्पद आहे. नागपूरकरांनीही हा विजय साजरा करत लष्करांच्या शौर्याला सलामी दिली आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.